EZone Marathi education चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आपण EZone Marathi education चॅनलवर मराठी, हिंदी 5वी ते 12वी या वर्गांसाठी सर्व लाईव्ह स्ट्रीमिंग रेकॉर्डिंग लेक्चर पाहत आहात. ऑलरेडी अपलोडेड आहेत आणि सर्वजण पाहत आहेत प्रॅक्टिस पेपर 10वी 12वी बोर्ड. तसेच विद्यार्थी मित्रांनो, काही कमेंट्स आल्या आणि त्या कमेंट्समध्ये असं लक्षात आलं की 5वी शिष्यवृत्ती आणि 8वी शिष्यवृत्ती परीक्षा यांचे स्वरूप आणि त्यांचे काही प्रॅक्टिस पेपर्स, NMMSची पण प्रॅक्टिस पेपर्स हे टाकावेत अशा काही कमेंट्स आल्या आणि त्या कमेंटच्या आग्रहास्तव काही जे स्ट्रीमिंग रेकॉर्डिंग लेक्चर आहेत ते आपण त्याची सुद्धा सिरीज या चॅनलवर सुरू करणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, जर आपण या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. चला पाहूया सुरुवातीला स्वरूप पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजेच इयत्ता 5वी शिष्यवृत्ती परीक्षा याचे निकष आणि त्याचं स्वरूप आजच्या या लाईव्ह स्ट्रीमिंग रेकॉर्डिंग लेक्चरमध्ये पाहणार आहोत की विद्यार्थ्यांनी अभ्यास करण्याच्या अगोदर त्या पेपरची पूर्ण माहिती असणं गरजेचे आहे की कोणत्या विषयाला किती भारांश असतो याविषयी सर्व माहिती आपण याच्यामध्ये पाहणार आहोत. तर चला शिष्यवृत्ती अर्हता जो प्रकार आहे तो पाहणार आहोत की आणि शिष्यवृत्ती प्रदान करण्याचे जे निकष आहेत ते सुद्धा आपण पाहणार आहोत. तर आपल्याला पाहायचंय की शिष्यवृत्तीचा स्तर कोणता आहे, शिष्यवृत्तीचा प्रकार कोणता आहे, यामध्ये डिटेलमध्ये दिलेला आहे, तुम्ही स्किप करून पाहू शकता. शिष्यवृत्तीचे मासिक दर किती आहे ते सुद्धा आहे, ग्रामीण भागासाठी किती आहे, महाराष्ट्र सरकारने कशा पद्धतीने शिष्यवृत्ती देत असतात, सर्वसाधारण मुले मागासवर्गीय, मागासवर्गीय, त्यानंतर ग्रामीणमधून, सर्वसाधारण शहरीमधून आणि राष्ट्रीय ग्रामीणमधून अशा तीन प्रकारामध्ये शिष्यवृत्ती दिली जाते. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त भटक्या जमाती यांच्यासाठी कोणत्या कोणत्या किती किती जागा आहेत. त्यानंतर पालकांचं वार्षिक उत्पन्न किती असावं लागतं, शहरी आणि ग्रामीण यांचे स्तर पण दिलेले आहेत. पात्र असेल तर पात्रसाठी किती आहे हे सर्व इथे डिटेलमध्ये दिलेलं आहे आणि एकूण महाराष्ट्रातून किती मंजूर होतात हे सर्व माहिती आज आपण या लाईव्ह स्ट्रीमिंग रेकॉर्डिंग लेक्चरमध्ये पाहणार आहोत. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आपण आता परीक्षेचं स्वरूप पाहू. यासाठी महाराष्ट्र सरकारने पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजेच 5वी शिष्यवृत्ती आणि पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा 8वी यांच्यासाठी काही मार्गदर्शिका पण महाराष्ट्र पाठ्यपुस्तक निर्मिती मंडळाने छापलेल्या आहेत, तयार केलेल्या आहेत. तर त्या घ्या, त्यामध्ये सुद्धा तुम्हाला मार्गदर्शन मिळेल. इयत्ता 5वीसाठी जे आहेत त्यांचे सुद्धा इथे मी सचित्र टाकलेलं आहे. त्यानंतर इयत्ता 8वीसाठी सुद्धा मार्गदर्शिका दोन्ही पेपरच्या, पेपर पहिला आणि पेपर दुसरा असे दोन आहेत, इयत्ता 5वी आणि इयत्ता 8वीसाठी. आता उपलब्ध त्यांच्या मार्गदर्शिकांचे दर सुद्धा अगदी नगण्य म्हणजे माफक दरामध्ये ठेवलेले आहेत सर्वांचा विचार करून. मराठी माध्यम, इंग्रजी माध्यम, उर्दू माध्यम आणि हिंदी माध्यम अशा सर्व माध्यमांच्या विद्यार्थ्यांसाठी त्यांचे दर आहेत. पेपर पहिला याच्यासाठीचे पण दिलेले आहेत, पेपर दुसऱ्यासाठी 8वीच्या सुद्धा दिलेले आहेत. तर उपरोक्त मार्गदर्शिका महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती मंडळ व अभ्यासक्रम संशोधन मंडळ बालभारती यांनी तयार केलेली आहेत. जर तुम्ही त्या घेतल्या तर तुम्हाला 15% सवलत सुद्धा त्या पुस्तकांवर मिळते. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला आता पाहायचं आहे की स्वरूप कसं आहे परीक्षेचं. तर 5वीचं आजच्या लाईव्ह स्ट्रीमिंगमध्ये आपण 5वीच्या शिष्यवृत्ती परीक्षेचं स्वरूप पाहणार आहोत. तर पहिला आहे विषय गणित, हे लक्षात ठेवा. आता विषय गणित याच्यामधलं जे स्वरूप आहे ते आपण आता पाहणार आहोत. स्वरूप, तर त्यामध्ये घटक आहे संख्याज्ञान. या संख्याज्ञानावर पहिला घटक अनुक्रमे गणित विषयाचं कुठले कुठले विचारले जातील आणि त्याला भारांश किती आहे. तर 5वीचं आंतरराष्ट्रीय व रोमन संख्या चिन्हे घटक दिलेले आहेत पहा, उपघटक. त्यानंतर 10 अंकापर्यंतच्या संख्यांचं वाचन आणि लेखन, अंकाची दर्शनी किंमत, स्थानिक किंमत आणि विस्तारित मांडणी, मोठ्यात मोठी लहानात लहान संख्या तयार करणे, संख्यांचा चढता उतरता क्रम यांची तुलना करणे, 1 ते 100 संख्यांवर आधारित काही प्रश्न, सम विषम मूळ आणि जोडमूळ, सहमूळ, संयुक्त, त्रिकोणी, चौरस या संख्यांविषयी माहिती. यासाठी विद्यार्थी मित्रांनो एवढ्या उपघटकासाठी 12% भारांश त्या प्रश्नपत्रिकेचा दिलेला राहील. हा अभ्यासक्रमावरचा 12% भारांश दिलेला आहे. घटक आता आपण दुसरा पाहणार आहोत विद्यार्थी मित्रांनो, तो म्हणजे संख्यावरील क्रिया. हा घटक पाहणार आहोत, संख्यावरील क्रिया. आता या घटकांमध्ये संख्यावरील क्रिया या घटकामध्ये जे उपघटक आहेत ते पण पाहणार आहोत, तर ते सुद्धा आपण पाहूया आता. बेरीज 7 अंकी संख्यापर्यंत आजच्याची बेरीज, शाब्दिक उदाहरणे काही. दुसरा उपघटक आहे पहा वजाबाकी, 7 अंकी संख्यांपर्यंत आजच्याची वजाबाकी आणि शाब्दिक काही उदाहरणे. त्यानंतर गुणाकार, 5 अंकी गुणिले 3 अंकी संख्येपर्यंत असा गुणाकार विचारला जाईल. त्यानंतर भागाकार विचारला जाईल, 5 अंकी भागिले 2 अंकी संख्येपर्यंत. त्यानंतर पुढचा उपघटक आहे पहा पदावली आणि अक्षरांचा उपयोग. त्यानंतर सहावा घटक उपघटक आहे त्यामध्ये संख्यांचे विभाजक, विभाज्य 1 ते 10 पर्यंतच्या विभाज्यतेच्या कसोट्या, याला 20% भारांश दिलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. म्हणजे 20% भारांश प्रश्नपत्रिकेच्या 20% प्रश्न याच्यावर विचारले जातील. यानंतर पुढचा तिसरा घटक आहे पहा विद्यार्थी मित्रांनो गणिताचाच, तो म्हणजे <coughs> अपूर्णांक. अपूर्णांकावर विचारले जातील. आता त्यामध्ये पहा व्यवहारी अपूर्णांक उपघटक आहे, समछेद, भिन्नछेद, अपूर्णांकाचा लहान मोठेपणा, चढता उतरता क्रम, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, त्यानंतर अंशाधिक, छेदाधिक, पूर्णांकयुक्त, अपूर्णांक आणि परस्पर रूपांतर, त्यानंतर सममूल्य अपूर्णांक, त्यानंतर दशांश अपूर्णांक, वाचन लेखन, स्थानिक किंमत आणि दशांश अपूर्णांक उपयोग आणि बेरीज वजाबाकी यावर 14% भारांश दिलेला आहे विद्यार्थ्यांना. याच्यावर 14% प्रश्न विचारले जातील. यानंतर विद्यार्थी मित्रांनो पुढचा उपघटक आहे गणितावरचाच, तो म्हणजे मापन आणि महत्त्व मापन.
मापन किंवा महत्व मापन याच्यावर 20% भारांश आहे पहा. याचे उपघटक पहा, लांबी, वस्तुमान, धारकता, परस्पर रूपांतर म्हणजे दशमान परिमाण, यामध्ये बेरीज, वजाबाकी आणि शाब्दिक उदाहरणे. त्यानंतर कालमापनवर पहा, घड्याळ, मध्यान्हपूर्व, मध्यान्होत्तर, तास, मिनिटे, सेकंद याच्यावर प्रश्न विचारले जातील. गणित, बेरीज, वजाबाकी आणि शाब्दिक उदाहरणे. त्यानंतर दिनदर्शिका याच्यावर पण प्रश्न विचारले जातात. त्यानंतर कागद मापन जसे रीम, दस्ता याचे पण काही गणित विचारले जातील. त्यानंतर नाणी, नोटा म्हणजे रुपये, पैसे याचं परस्पर रूपांतर कसं केलं जातं, पैशाचं रुपयामध्ये, रुपयांचं पैशामध्ये, त्यावर मूलभूत क्रियावर आधारित काही विक्रींसंबंधी उदाहरणं विचारली जातात. त्याला 20% भारांश आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो पुढचा घटक आहे पहा, व्यावहारिक गणित, याच्यावर सुद्धा 16% भारांश आहे. किती टक्के आहे? 16% भारांश आहे. त्यामध्ये नफा तोटा, शेकडेवारी, सरळ व्याज, कोन त्याचे प्रकार, समांतर लंबरेषा याच्यावर व्यावहारिक गणितावर 16% भारांश आणि भूमितीवर सुद्धा 14% भारांश विचारला जातो पहा. त्यामध्ये कोन, त्याचे प्रकार, समांतर लंबरेषा, त्रिकोण, चौरस, बाजू, शिरोबिंदू, वर्तुळ, त्रिज्या, जीवा, व्यास, केंद्र, परिघ, अंतर्भाग, बाह्यभाग, वर्तुळ कंस. त्यानंतर परिमिती, त्रिकोण, आयत, चौरस, बहुभुजाकृती, क्षेत्रफळ काढणे, आयताचं, चौरसाचं, त्यानंतर त्रिमिती, वस्तू घडणी, आकृतीबंध, इष्टिका चिती आणि घन, त्याचा कडा, शिरोबिंदू आणि पुष्ठे याच्यावर 14% भारांश आहे. त्यानंतर चित्रालेख याच्यावर सुद्धा भारांश आहे, तो म्हणजे 4% भारांश आहे. विद्यार्थी मित्रांनो, चित्ररूप माहितीचं आकलन करायचंय. तर अशा पद्धतीने गणित विषयाचे प्रश्नपत्रिका तुमच्या लक्षात येईल, म्हणजे तो अभ्यासक्रम आहे. आता मराठी विषयाचा अभ्यासक्रम किती आहे मंडळाने ठरवून दिलेला, तो पाहणार आहोत आपण. तर पहिला घटक आहे पहा, वाचून कल्पना स्पष्ट करणे. वाचून कल्पना आणि संकल्पना स्पष्ट करणे, त्याला 24% भारांश आहे पहा. उतारा, त्यावर आधारित प्रश्न विचारले जातील. वृत्तपत्रातील काही जाहिराती आणि बातम्यावर आधारित प्रश्न विचारले जातील आणि कविता आणि त्यावर आधारित प्रश्न विचारले जातील. 14% भारांश आहे तो. त्यानंतर दुसरा आहे पहा, कार्यात्मक व्याकरण, याच्यावर सुद्धा 20% भारांश आहे. किती टक्के आहे? 20%. आता कार्यात्मक व्याकरणामध्ये शब्दाच्या जाती ज्या आहेत, नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद याच्यावर विचारलं जाईल. त्यानंतर लिंग, वचन, काळ, विरामचिन्हे, वाक्याचे भाग, अशुद्ध आणि शुद्ध शब्द याच्यावर 20% भारांश आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो पुढचा आहे भाषेचा व्यवहारात उपयोग, त्याच्यासाठी 24% भारांश दिलेला आहे. किती टक्के? 24% त्यावर प्रश्न विचारले जातात. त्यामध्ये पहा वाक्प्रचार, म्हणी, संवादावर आधारित प्रश्न, निर्देश पहा योग्य शब्दाचा वापर करून वाक्य पूर्ण करा, त्यानंतर सुसंगत वाक्याचा परिच्छेद, त्यानंतर वाक्याच्या वेगवेगळ्या भागातील चुकीचा भाग ओळखणं, त्यानंतर सर्वोत्कृष्ट विकल्प निवडून वाक्य पूर्ण करणं, माहिती तंत्रज्ञान विषयक तसेच मराठी भाषेत वापरल्या जाणाऱ्या इंग्रजी शब्दांना पर्यायी मराठीत शब्द कोणता आहे तो शोधणं, हा मिळून इथे 24% भारांश आहे. अशा पद्धतीने त्यानंतर पुढचा घटक येतो पहा शब्दसंपत्तीवरील प्रभुत्व, याच्यावर सुद्धा 32% भारांश आहे. पहा खूप मोठा भारांश आहे. यामध्ये मग काय कोणते कोणते उपघटक येतात? समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, शब्दकोडी, जोड शब्द, अलंकारिक शब्द, शब्द समूहाबद्दल शब्द, समूहदर्शक शब्द, पिलूदर्शक शब्द, घरदर्शक शब्द, त्यानंतर अक्षरे जुळून अर्थपूर्ण शब्द तयार करणे, वर्णानुक्रमे शब्द लावणे, एका शब्दाचे भिन्न अर्थ शोधणे, त्यानंतर भाषाविषयक सामान्य ज्ञान याच्यावर सुद्धा लेखक, कवी, संत, शास्त्रज्ञ, खेळाडू, राष्ट्रीय प्रतीके, दिनविशेष, शौर्य पदके, पुरस्कार ग्रंथ, खेळ, रंगछटा, चव आणि प्रसिद्ध संबोधने यावर मिळून हा 32% भारांश दिलेला आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो पुढचा विषय येतो बुद्धिमत्ता चाचणी, याच्यावर सुद्धा कुठला अभ्यासक्रम आहे तो सुद्धा पाहणं खूप गरजेचं आहे. आता आकलनावर आधारित प्रश्न विचारले जातात. 8% भारांश आहे त्यावर विद्यार्थी मित्रांनो. किती टक्के? 8%. त्याच्यामध्ये पहा जोडाक्षरे, अक्षर, शब्द यानुसार सूचना पालन करायचं. त्यानंतर काही संख्या मालिका दिली जाते ती पूर्ण करायची, काही इंग्रजी अक्षर मालिका असते, याच्यावर मिळून 8% भारांश असतो. दुसरा वर्गीकरणमध्ये येतो बुद्धिमत्तेमध्ये, त्यामध्ये 10% भारांश दिलेला आहे. तो 10% काय शब्दसंग्रह, आकृत्या आणि संख्या यावर 10%. त्यानंतर पुढचा घटक आहे पहा क्रम ओळखणे, त्याच्यामध्ये 10% भारांश दिलेला आहे.
त्यामध्ये पहा संख्या मालिका आहे, आकृत्यांची मालिका आहे, चिन्हांची मालिका आहे आणि चुकीचं पद ओळखणं यासाठी 10% भारांश दिलेला आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला पुढे पाहायचं आहे, पुढचा घटक आहे बुद्धिमत्तामध्ये तर्कसंगती आणि अनुमान लावणे, याच्यासाठी सुद्धा 12% भारांश आहे. किती टक्के आहे? 12%. आता त्याच्यावर भाषिक आहे पहा, वय, तुलना, नावात बदल, नाती हे ओळखणं, शोधणं. त्यानंतर अभाषिकमध्ये आहे पहा, आकृत्या मोजायच्या, त्रिकोण, चौकोन, घनाकृती, ठोकळे, त्यावरून हे 12% तर्कसंगतवरचं. आणि प्रतिबिंब प्रतिमा याच्यावर सुद्धा 8% भारांश आहे. 8% प्रश्न विचारले जातात. पहा, आरशातील प्रतिमा, आकृत्या, अंक, अक्षरे ओळखायची. त्यानंतर जलप्रतिबिंब, पाण्यातील आकृत्या, त्याचे अंक, अक्षर, 8% भारांश आहे. यानंतर 6व्या नंबरचा घटक आहे पहा समसंबंध, याच्यावर सुद्धा 10% भारांश आहे. किती टक्के प्रश्न विचारले जातात? 10%. शब्दसंग्रह, आकृती आणि संख्या. त्यानंतर समान पद ओळखणं, त्या आकृत्या सुद्धा 4% भारांश आहे. किती टक्के आहे? 4%. त्यानंतर कूट प्रश्न हा जो 8वा घटक आहे याच्यावर 16% भारांश आहे. किती टक्के आहे? रांगेतील स्थान ओळखणं, दिशा ओळखणं, दिनदर्शिका त्यानुसार ओळखणं, त्यानंतर वेन आकृती आणि चौरस वर्तुळातील संख्या याच्यावर सुद्धा 16% भारांश आहे. यानंतर बुद्धिमत्तामध्ये आणखी उपघटक आहेत पहा, 9वा उपघटक आहे की गटाशी जुळणारं पद, त्यामध्ये शब्दसंग्रह, आकृती आणि संख्या 10% भारांश आहे याला. त्यानंतर सांकेतिक भाषा, याला शब्द, संख्या, चिन्ह यांचा परस्पर वापर करायचा, 8% भारांश आहे. यानंतर भावनिक व सामाजिक बुद्धिमत्ता याच्यावर सुद्धा 4% भारांश आहे. याच्यामध्ये भावनिक बुद्धिमत्ता आणि सामाजिक बुद्धिमत्ता. तर अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो आपण बुद्धिमत्ता चाचणी मराठी आणि गणित याच्यावरचा भारांश पाहिला. आता आपल्याला पाहायचा आहे इंग्रजी या विषयावरचा भारांश. इंग्रजी विषयावरचा. आता इंग्रजीमधले कोणत्या युनिटला किती टक्के वेटेज दिलेलं आहे ते पाहायचं आहे आपल्याला. आता पहा, मेन युनिट आहे पहा लेटर्स ऑफ अल्फाबेट, यावर पहा Associating the name of a letter with its sound आणि formation of words using given alphabets, याच्यावर 4% भारांश आहे. 4% प्रश्न विचारले जातात. त्यानंतर घटक दुसरा आहे पहा, व्होकॅब्युलरी. याच्यावर खूप मोठा भारांश आहे, 24% भारांश आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यामध्ये काय काय करावं लागतं पहा, कुठले प्रश्न येतात तर writing familiar related words with given clues and pictures, म्हणजे पिक्चरच्या आधारे फॅमिलियर किंवा कुटुंबाविषयी लिहा किंवा रिलेटेड वर्ड्स विचारले जातात. आता हे पण लक्षात घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला पुन्हा लक्षात घ्यायचं आहे आणखी काय विचारलं जातं तर correlating words with pictures, action words, describing words हे विचारलं जातं. सब युनिट आहे. Rhyming words, writing opposite words, त्यानंतर रायटिंग वर्ड रजिस्टर्ड, त्यानंतर finding small words from the bigger ones, त्यानंतर युजिंग रायटिंग कॉन्ट्रॅक्ट फॉर्म्स, त्यानंतर डिक्शनरी स्किल्स, त्यानंतर पार्ट्स ऑफ बॉडी, त्यानंतर name of bird and animal, their living places, sounds and sounds, प्राण्यांचे ठिकाणं किंवा त्यांचे आवाज यावर विचारले जातात. त्यानंतर कंपॅरिझन्स, त्यानंतर होमोफोन्स आणि names of colours, things, shapes, vegetables, fruits, games. हा या व्होकॅब्युलरीमध्ये 24% वेटेज दिलं जातं. त्यानंतर पंक्च्युएशन मार्क्स यावर 12% भारांश आहे विद्यार्थी मित्रांनो. किती टक्के प्रश्न विचारले जातात? 12%. Capitalization, comma, full stop, question mark, apostrophe, त्यानंतर एक्सक्लेमेशन मार्क यावर 12% भारांश आहे. यानंतर इंग्लिशचा युनिट पुढचं आहे न्यूमरिकल इन्फॉर्मेशन, याच्यावर सुद्धा साधारण 12% वेटेज आहे त्याला. त्याच्यामध्ये सब युनिट कोणते कोणते आहेत पहा, म्हणजे उपघटक days of the week, month, year म्हणजे वर्ष, आठवडा, दिवस यावर विचारलं जातं. त्यानंतर कार्डिनल ऑर्डिनल नंबर्स, त्यानंतर showing the direction and sub directions, map reading, telling time यावर 12% वेटेज आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो क्रिएटिव्ह थिंग्स, थिंकिंग याच्यामध्ये सुद्धा 12% वेटेज दिलेलं आहे. पहा, तुम्हाला विचार करण्यासाठी क्रिएटिव्ह थिंकिंगमध्ये तर advertisement, mottos, message, solving puzzles, काही विथ the given clues, काही क्ल्यू दिलेले असतात त्या क्ल्यूच्या आधारे करायचं. Solving riddles with the given clues हे 12% वेटेज आहे. यानंतर पुढचा युनिट आहे पहा स्टॉक एक्सप्रेशन. कोणतं युनिट आहे? Stock expression. त्यामध्ये greetings, seeking permission, making request, correlation between instruction, expression and pictures, 12%चं weightage आहे त्याला. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो मिस्कलन्स यावर सुद्धा आर्टिकल्स, प्रिपोजिशन्स, त्यानंतर ॲडजेक्टिव्ज, ॲडवर्ब्स, सेंटेन्स फॉर्मेशन म्हणजे टेन्स वर, त्यानंतर सिंग्युलर अँड प्लुरल, याला 12% वेटेज आहे. किती आहे? 12% वेटेज आहे. आणि हे कम्प्रिहेन्शन रीडिंग स्किलमध्ये प्रोजमध्ये अप टू 30 वर्ड्स 12% वेटेज दिलेलं आहे. तर अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो आपण इंग्रजीचं सुद्धा प्रश्नपत्रिकेचं स्वरूप पाहिलं. आता हे 5वी वर्गाचं आपण पूर्ण स्वरूप पाहतोय. आलं लक्षात? आता इथे लक्षात येईल. आता आपल्याला पाहायचंय परीक्षेचं स्वरूप काय, म्हणजे कोणत्या विषयाला किती प्रश्न विचारले जातात आणि किती मार्क्ससाठी आहेत, तर ते पाहायचं आहे आपल्याला इयत्ता 5वीचं. तर प्रथम भाषा आहे पहा, प्रथम भाषा म्हणजे मराठी, मराठी माध्यमाचा असेल, हिंदी माध्यमाचा असेल, उर्दू माध्यमाचा असेल, त्यांच्या पहिल्या माध्यमाच्या भाषेसाठी 25 प्रश्न विचारले जातात. किती प्रश्न विचारले जातात? 25. आणि किती गुणांसाठी? 50 गुणांसाठी. आणि त्यासाठी वेळ किती असतो पहा, 1 तास 30 मिनिटं, म्हणजे 1.5 तास सुमारे वेळ असतो. फक्त एवढ्या याला नाही, त्याला जोडून त्याच विषयामध्ये 50 प्रश्न गणिताचे विचारले जातात आणि 100 गुणांसाठी असतात. म्हणजे हा पेपर पहिला हा 150 गुणांसाठी असतो. किती गुणांसाठी असतो? 150 गुणांसाठी. आणि 1.5 तासाचा पेपर आहे, म्हणजे 75 प्रश्न विचारले जातात. किती? 75 आणि 150 गुण असतात त्याला. म्हणजे असा झाला हा पहिला पेपर. आता आपल्याला पाहायचा आहे दुसरा पेपर. तर दुसरा पेपर पाहत असताना आपल्याला लक्षात घ्यायचं आहे की दुसऱ्या पेपरमध्ये दुसऱ्या पेपरमध्ये आपल्याला लक्षात काय घ्यायचं आहे आता की तृतीय भाषा, तृतीय भाषा म्हणजे इंग्रजी, तिचे 25 प्रश्न विचारलेले असतात पहा. आणि किती गुणांसाठी असतात? 50 गुणांसाठी. किती गुणांसाठी असतं? 50 गुण. पहा, 50 गुण. त्यानंतर बुद्धिमत्ता चाचणीचे 50 प्रश्न विचारलेले असतात 100 गुणांसाठी. असे 75 प्रश्न आणि 150 गुण. याला सुद्धा वेळ हा 1.5 तास असतो. किती तास असतो? 1.5 तास. हे झालं इयत्ता 5वी शिष्यवृत्ती परीक्षेचं स्वरूप. आलं लक्षात? स्वरूप परीक्षेचं म्हणजे कसे पेपर असतील. प्रश्नाची आता काठिण्य पातळी कशी असते, कसे प्रश्न विचारलेले असतात पहा. तर सोप्या स्वरूपाचे 30% प्रश्न विचारलेले असतात, मध्यम स्वरूपाचे 40% विचारलेले असतात आणि कठीण स्वरूपाचे याच्यात 30% असतात. असे मिळून 100% प्रश्न विचारले जातात. म्हणजे प्रश्नांची काठिण्य पातळी कशी आहे ही तुम्हाला थोडक्यात मी सांगितली. आता विद्यार्थी मित्रांनो, याचा नमुना म्हणून कशा पद्धतीने पेपर सोडवायचा, एक सरावासाठी उत्तरपत्रिका तुम्हाला देतोय. तुम्ही पहा, तिथे तुम्हाला अशी उत्तरपत्रिका दिली जाईल एक, तिच्यावर तुम्हाला खुणा करायच्या असतात. आता आपण कुठून, विद्यार्थ्यांनी कुठून सुरुवात करायची, तर इथून सुरुवात करायची. हे उतार्याचे पर्याय वगैरे दिलेले असतात. तर इथे देताना समजा एकचा पर्याय जर 2 आहे माझा, एकचं उत्तर, मला इथे गोल करायचं असं आहे. मी इथे गोल करणार असा अर्थ होतो पहा, असं गोल भरवणार. नंतर इथे समजा 4चं पर्याय 4 आहे तर मी इथे 4 असा भरणार. तुम्हाला उदाहरणासह आणि स्पष्टीकरणासह सोल्युशन पूर्ण सांगतोय. तो गोल असा आकारात व्यवस्थित आला पाहिजे. आधी ते 53चं 1 नंबर म्हणजे इथे करायचं, अशा पद्धतीने गोल करायचं. आता हे गोल करताना कधी कधी पहा, आता इथे आणखी सराव, जर आपण यात 33चं उत्तर 2 असेल त्यानंतर 58चं उत्तर 3 असेल, अशा पद्धतीने. त्यानंतर 61चं 1 असेल, अशा पद्धतीने आले पाहिजे. जास्त बाजूला पण जायला नको. इथे सुद्धा पहा, हा तुम्हाला मी उदाहरणासह आणि पेपर कसा सोडवायचा. आता याचे उत्तरांचे जे पर्याय आहेत एकच याला झालं पाहिजे, दुसऱ्याला करायचं नाही पर्यायाला गोल. असे गोलचे पर्याय आधी ते थोडे माझ्याकडून बाजूला होतात ते, पण तुमच्या लक्षात आले पाहिजेत. आधी ते 2 हा. त्यानंतर आपल्याला लक्षात घ्यायचंय पेपर फर्स्ट, त्याचं उत्तराचं पर्यायाचं गोल सुद्धा आलं इथे पहा इथे. त्यानंतर पेपर शीट आहे ते कशा उत्तरपत्रिका आहेत या सुद्धा तुम्हाला थोडक्यात दाखवल्या मी. तुमची इथे सही असेल, इथे पर्यवेक्षकाचं नाव आणि त्यांची पण स्वाक्षरी असेल. एकूण प्रश्नसंख्या न सोडवलेले, इकडे तुम्हाला काही करायचं नाही, इकडेच फक्त उत्तर लिहायचे तुम्हाला. तर हे लक्षात ठेवायचं. म्हणजे इथे एक केला, इथे एकच करायचं आहे. म्हणजे अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, आपण आजचा हा लाईव्ह स्ट्रीमिंग रेकॉर्डिंग लेक्चर तुम्हाला याद्वारे निश्चितच 5वी स्कॉलरशिप परीक्षा कशा स्वरूपाची आहे, कुठल्या विषयाला किती वेटेज आहे, याचं संपूर्ण या लाईव्ह स्ट्रीमिंग रेकॉर्डिंग लेक्चरमध्ये तुमच्या लक्षात आलं असेल. तर आपण सर्वांनी हा शेवटपर्यंत पाहिला.